नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील साहेब यांच्या नावाने चक्क हप्ता वसुली सुरू आहे आणि राज्याचे माजी सहसंचालक औरंगाबाद व सध्याचे सचिव उन्मेष नागदिवे हे खुलेआम हप्ता वसुली करत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत. याबाबतचा अहवाल मंत्रालयात यापूर्वीच गेलेला आहे, मात्र सदर अहवाल हा दाबण्यात आलेला आहे, कारण का ह्याच्यातील मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी आणि चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयातले काही पी ए आणि स्वीय सहाय्यक हे देखील सामील असण्याची शक्यता नाकारण्यात येत नाहीये. आता मी आपल्यासमोर पहिला पुरावा घेऊन येतो. हा प्रकार झाला कसा सुरू, आपण आता पाहू की हे जे आपल्याला फोर्टी नाईन थाउजंड दिसतात आहे, हे योगेश मंडलिक या व्यक्तीने B S S tours and travels यांना दिलेले. आता हे B S S tours and travel कुणाचं आहे, तर हे B S S tours and travel हे नागदिवेचं आहे. आता ह्याचा मी पुरावा आपल्यासमोर सादर करतो. आता हा आपण ऑडिओ ऐकू.
हॅलो हॅलो ही गाडी बी एस एन एलच्या नावावर आहे.
बी एस एस ट्रॅव्हल्सच्या, हा.
Yes, yes. आणि
कुणाची आहे ती?
नागदेव सरांचे पुन्हा कुठे आहे ती
अच्छा, रिलेटिव्हची आहे.
रिलेटिव्ह होती. हो हो. आता ते तुम्ही रिपोर्ट पाहिला ना.
अच्छा.
आता हां, लेडीजची कंडिशन आहे, लेडीजची आपल्याकडे.
म्हणजे नागदिवे नागदिवे म्हणून.
हो.
आता आपण अत्यंत गंभीर प्रक्रिया पाहतोय की अशा प्रकारे काय झालेलं आहे की नागदिवे यांची B S S tours and travel आहे. आता हा घोटाळा मी शोधला कसा, मी आपल्याला दाखवतो. आता आपण इथे काही बिलं पाहू. औरंगाबाद विभागाचे सहसंचालक असताना नागदिवे हे ट्रॅव्हलिंग करत होते, त्याचा टी ए डी ए त्यांना प्राप्त असायचा. आता हे पहिलं बिल जे मी आपल्याला दाखवतोय हे औरंगाबाद टूर्स अँड ट्रॅव्हल याचं आहे. यावरती इथे त्याचा ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे आणि इथे त्यांचा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आहे. आता पुढे आपण जाऊ की इथे आपल्याला दिसतंय अंश टूर्स अँड ट्रॅव्हल, याचा पण ॲड्रेस तो आहे, जीएसटी नंबर आहे की जो जीएसटी डिसमिस झाला होता. मात्र यामध्ये एक व्हेकल क्रमांक आपल्याला दिसतोय, हा आहे M H twenty G C one one one. आणि मागच्याही बिलावरती आपण पाहतोय की गाडीचा क्रमांक आहे M H twenty G C one one one. म्हणजे फक्त वरचं नाव बदलायचं आणि बिलं तयार करायची. गाडी ही नागदिवे सरांची. आता यामध्ये पण आपण पुढे जाऊयात की M H twenty G C he B S S tours and ट्रॅव्हल्सची होती आणि B S S tours and ट्रॅव्हल्सला अठ्ठेचाळीस लाख जय हिंद कॉलेजने दिलेले आहेत. ओके, त्याचा मी पुरावा आपल्यासमोर सादर केलेला आहे. आता यावरती चौकशी समिती बसली. चौकशी समितीत जे लोक होती यांनी निष्कर्ष असा दिलेला आहे, तक्रारीत नमूद सर्व बिले ही श्री नागदिवे प्रभारी सहसंचालक यांना यांनी सादर करून स्वतः मंजूर केलेली आहेत. वर नमूद केलेल्या सर्व बाबी ह्या त्यांना माहिती असूनही सदर बिले मंजूर केली. यावरून असे स्पष्ट होते की सदरील आर्थिक अनियमितता ही श्री नागदिवे यांनी स्वतःचा आर्थिक फायदा व्हावा यासाठीच केलेली असल्याचे दिसून येते. आता वास्तविक पाहता गेलं तर किती गंभीर प्रक्रिया आहे की नागदिवे कॉलेजकडनं वसुली करतात. मी तुम्हाला सगळ्यात पहिलं जे बिल दाखवलं एकोणचाळीस हजाराचं, त्याचं अवलोकन केलं तर तुम्हाला स्पष्ट होतं की त्यांनी B S S tours and travel वरती पैसे घेतलेत. नंतर मी तुम्हाला एक ऑडिओ ऐकवला. तो ऑडिओ म्हणजे सूर्यवंशी म्हणजे Ansh tours and travel, Aurangabad tours and travel याच्या मालकाचा होता. त्याला मी वैयक्तिक फोन केला आणि त्याला चौकशीमध्येही त्यांनी काय त्याचं मत व्यक्त करायचं ते व्यक्त केलेलं आहे. मात्र ह्याच्यातून असं स्पष्ट होतंय की हा अहवाल वरती कार्यालयात गेलेला आहे, मात्र तिथे कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. का खुलेआम भ्रष्टाचार करताय? आपण आता मी तुम्हाला दोन बिलं दाखवली, अशी अनेक एकोणसाठ बिलं म्हणजे सात लाख रुपयाची लूट या व्यक्तीने औरंगाबादचा सहसंचालक असताना केलेली आहे. एवढंच नाही तर त्यांनी तिथे हप्ता वसुली देखील केलेली आहे. आता मी आपल्याला एक ऑडिओ ऐकवतो, आपण तो ऑडिओ ऐकू.
हॅलो. हो, हा, मध्ये कॉल कट झाला. बोला ना, तुम्ही काहीतरी बोलत होता, मला ऐकायला आलं नव्हतं.
मागच्या वेळेस आपल्याला क्यू आर पाठवला होता.
हो, तो व्हिडिओ बनवला की मी.
तो व्हिडिओ आल्यानंतर आता हे लोक एवढे हुशार झाले
हा हा
की आता ते त्याच स्वरूपातून मोठ्या प्रमाणात पैसे घेत असल्याचं समोर येत आहे.
संस्थाचालकांकडनं
अनेक संस्था चालकांच्या कडून समोर येत.
हं,
त्याच्यामध्ये एम एस बी चे अधिकारी आहेत,
हं. बर बर.
वरिष्ठ अधिकारी आहेत.
हम्म हम्म
अं, त्याच्यानंतर एफ आर चे अधिकारी आहेत,
पेपर पण आहे. बर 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 ओके ओके.
टीटीचे अधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे मंत्रालयातल्या तिसऱ्या फ्लोअरवरचे
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म ओके, बर बर.
ज्यांची सारखी रेलचेल चौथ्या फ्लोअरपर्यंत आहे.
बर बर. अरे बापरे.
म्हणजे अगदी वरिष्ठांपर्यंत हे हिस्से जात आहेत.
अरे बापरे. हा हा.
मग त्याच्यामध्ये अनेक लोक इन्व्हॉल्व आहेत.
म्हणजे आपण पाहतोय की किती गंभीर परिस्थिती या महाराष्ट्रात सुरू आहे. राज्याच्या सचिव असलेल्या व्यक्तीला कॉलेजमध्ये जाऊन मराठवाड्यातील एक प्राचार्य आहे, त्या प्राचार्यामार्फत हप्ता वसुली करावी लागते. आणि सर्रास हे सांगतात आम्हाला चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पोहोचवायचं, आम्हाला टास्क दिलेला आहे, या पदावरती राहायचंय आम्हाला, त्यामुळे हा टास्क आहे. म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्रात कशी असू शकते? यापूर्वी कधी अशी महाराष्ट्रात इतकी गंभीर परिस्थिती नाही. चंद्रकांत पाटील साहेब, मी आपल्याला या व्यक्तीने घेतलेल्या कॉलेजकडनं घेतलेल्या लाचीच्या बाबतीतला पहिला फोटो दाखवला. त्यानंतर जो स्वतः ह्याचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा मालक आहे ह्याची बिलं दाखवली, त्याचा आवाज ऐकवला. त्याच्यामध्ये तो स्पष्ट करतोय की M H twenty G C one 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 ही गाडी नागदिवे यांची आहे. आता शासनाचा अहवाल आहे, शासनाचा अहवाल सबमिट झालाय, तरी या माणसाला खुलेआम भ्रष्टाचार करायला आपण का बाहेर सोडलं? याच्यावरती कुठलीही कारवाई का करण्यात आली नाही? एवढे सबळ पुरावे इव्हन आमचे नाही तर शासनाने देखील यावरती म्हणजे सहसंचालक, संचालक यांनी देखील मंत्रालयात अहवाल पाठवलाय. मग हा अहवाल दाबला का जातोय? याच्या मागे कारण मीमांसा काय? कशासाठी हा अहवाल दाबला जातोय? हा व्यक्ती ऑफिसमध्ये किती असतो, बाहेर किती असतो, यांच्या हेड ऑफ डिपार्टमेंटला दिसत नाही या गोष्टी. म्हणजे खुलेआम हप्ता वसुली या महाराष्ट्रात सुरू आहे का, असा प्रश्न मी एक नागरिक म्हणून विचारतो. अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय नरेंद्र मोदी साहेब, नक्कीच महाराष्ट्र हा तुमचा फॅन आहे, मात्र चंद्रकांत पाटील साहेबांच्या नावाचा दुरुपयोग होतोय हा कुठेतरी तुम्ही थांबवा.
का खरंच ते त्याच्यात सामील आहेत, असाही प्रश्न एक नागरिक म्हणून पडण्यासारखा आहे. मंत्रालयातले अधिकारी अगदी टायपिस्ट पासून पार त्यांचे पीए पर्यंत सगळ्यांच्या संपत्तीची चौकशी करा. मी अजून काही आपल्या समोर पुरावे देणार आहे, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता या व्हिडिओमध्ये इतकेच पुरावे सफिशियंट आहेत. चंद्रकांत पाटील साहेब, आपण सदर व्हिडिओ अत्यंत व्यवस्थित पाहावा, या व्हिडिओची देखील चौकशी व्हावी, म्हणजे आम्ही आमचे पुरावे सादर करतो आणि शासनाला दिलेला अहवाल, संचालकांचा अहवाल याच्यावरती आपण कारवाई करा, अशी एक अपेक्षा एक नागरिक म्हणून मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.